नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो आहे ग्राउंडवर. वरची गर्दी, सगळेजण व्यायाम करत आहे. व्यायाम करून झालेला आहे आणि आता आपण निघालो आहे घरी. आंघोळ झाली, आता जाऊया दर्शन करायला मंदिरात. हे आपण शनिदेवाचे दर्शन करतो. नंतर आपण आलोय मित्रांनो महादेव आणि हनुमान मंदिरात, आपल्याच कॉलनीत. हे बघा मित्रांनो, हा आपला मंदिराचा परिसर. हे बघा, इथं खूप उंच पिंपळाचं झाड आहे आणि इथं हे महादेवाचं मंदिर आहे, हे हनुमानाचं मंदिर आहे आणि इकडे या साईडला विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. तर आपलं दर्शन करून झालेलं आहे. हे पहा, सर्व भाविक भक्त दर्शन करून चालले आहे. तर आपलं दर्शन करून झालेलं आहे. ठीक. आता आलो मित्रांनो आपण पेपरसाठी या सेंटरवरती. बघा, माझ्या पाठीमागं तुम्हाला सेंटर दिसत असेल, तिथे आपला टायपिंगचा पेपर आहे. हे बघा किती गर्दी झालेली आहे, पेपरसाठी सर्वजण आले आहेत. हॅलो, खंडोबा मंदिर आपल्यावर आम्ही आलो खंडोबा मंदिरात. हे खंडोबा मंदिर, हे बघा, दर्शन दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आता खंडोबाचं दर्शन झाले मित्रांनो, आता निघालो आम्ही घरी. हे बघा, हे प्रवेशद्वार आहे मंदिराचं आणि या पायऱ्या आहे. मंदिराच्या प्रवेशात द्वारात असे दुकान लागलेले आहे. आता दुपार झाली आहे आणि कडक ऊन पडलेलं आहे. मी टेरेसवर आलो वरती, गच्चीवरती रियांशला घेऊन आलेलो आहे. हे बघा, इथे मिरच्या वाळायला घातलेल्या आहे. वाळल्या का मग? वाळल्या मिरच्या, कडक वाळल्या आहेत. आणि हा रियांश इथे बसलाय. चल टाटा कर, टाटा बाय, पा दे पा. या साईडला कपडे वाळायला घातले. हे बघा, आता संक्रांत जवळ आली, पण अजून काही पतंग आकाशात दिसत नाहीये.
आमच्या टेरेसवरती हे वांग्याचं झाड लावलेलं आहे बघा. वांगे वांगे आलेत का बघूया. इथे इथं वांगे दिसते बघा. हे इथं वांगे एक दोन तीन छोटे छोटे वांगे लटकलेले मित्रांनो, छोटे छोटे वांगे. हे बघा, हे तुळशीचं झाड. हे दोडके खूप मोठे झाले, आता हे खायच्या लाय लायकीच राहिलेले नाही. हे बघा, हे आता खूप दोडके खूप दोडके खाल्ले आम्ही. आणि आता हे वाळ झाडच वाढत चाललंय, त्याला पाणी देणं चालू आहे समजा. हे बघा मित्रांनो, हेलिकॉप्टर. हे बघा, निवडणूक चाललेली आहे तर कोणतरी पुढारी हेलिकॉप्टरमधून जात आहे. तुम्हाला आपल्याला कोणी इतके दिसणार नाही, पण लांबून वरती आपल्या जवळच विमानतळ असल्यामुळे इथून जातच असतं. आणि मी ते हेलिकॉप्टर रियांशला पण दाखवतो. किती आहे हेलिकॉप्टर, किती आहे? हम्म. मम्मा, पापा, चाचा, मम्मा, काचा, चाचा, चाचा, मा, चूचू, पादे पादे पादे. हम्म. हाय हाय, नमस्कार मित्रांनो, राम राम. चला मित्रांनो, सगळं काम उरकून मी निघालो घरी. भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.